नमस्कार. थंडीचे दिवस चालू झाले की प्रत्येक घरोघरी काही ना काही पौष्टिक पदार्थ बनवले जातात. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे डिंकाचे लाडू. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने अजिबात गुळाचा पाक तयार न करता आणि गूळ कच्चासुद्धा न ठेवता नवीन पद्धतीने हे लाडू तयार करणार आहोत. तीन चार महिने हवाबंद डब्यामध्ये छान टिकतात. डिंकाचे लाडू तयार करायचे म्हटल्यावरती सर्व महिलांची एकच तक्रार असते की आमचं लाडूचं मिश्रण कोरडं झालं, अजिबात लाडू गोलाकार तयार झाला नाही, लाडू बांधताच आले नाही. तर असं होऊ नये ह्यासाठी एक खास ट्रिकसुद्धा सांगितलेली आहे. लाडू पहा अगदी मस्त असा गोल गरगरीत मऊसूत तयार झालेला आहे. वजनी आणि वाटी असं दोन्ही प्रमाण सांगितलेलं आहे सर्व साहित्याचं, त्यामुळे तुमचा लाडू अजिबात बिघडणार नाही. इतके मऊसूत तयार झालेले आहेत, अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील. रेसिपीला सुरुवात करूयात. डिंकाचे लाडू तयार करण्यासाठी आपल्याला सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवरती एक मोठी आणि जाडबुडाची कढई ठेवायची आहे. कढईमध्ये सुरुवातीला आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. आता एका मोठ्या कढईमध्ये एकाच वाटीने मोजून बरोबर चार वाट्या सुकं खोबरं काढून घेतलेलं आहे. आता आपल्या सुक्या खोबऱ्याच्या वाट्या असतात ना, त्या मोठ्या होलाच्या किसणीने किसून घ्यायच्या. चांगलं असं किसलेलं सुकं खोबरं भेटतं, जास्त बारीक भुगा अजिबात करायचा नाही. तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही एखादी वाटी घ्या, त्याच वाटीने मोजून सर्व साहित्य मोजून घ्या, म्हणजे कसं लाडूचं प्रमाण अजिबात बिघडणार नाही आणि मस्त असे लाडू तयार होतील. वजनी प्रमाणामध्ये साडेतीनशे ते चारशे ग्रॅम हे सुकं खोबरं आहे. हे पहा, अशा प्रकारे चार वाट्या सुकं खोबरं काढून घेतलेलं आहे. आता अगदी कमी आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत सतत हलवत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. जास्त डार्क रंगावरती किंवा काळपट रंगावरती भाजायचं नाही, नाहीतर काय होतं, खोबरं जे आहे ना ते करपट लागतं आणि लाडूची चव बिघडू शकते. हे पहा, अगदी दोन तीन मिनिटांमध्ये सतत हलवत सुकं खोबरं एकसारख्या रंगावरती हलकासा लाल रंग येईपर्यंत म्हणजे गुलाबी रंग येईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. यापेक्षा जास्त डार्क रंग करायचा नाही. आता हे भाजून घेतलेलं खोबरं जे आहे ते एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. आता पाव वाटी गावरान पांढरे तीळ आणि पाव वाटी अळीव घेतलेले आहेत. आता या अळीवलाच काही भागामध्ये हालीम असे देखील म्हणतात. तीळ आणि अळीव खाल्ल्याचे भरपूर सारे आपल्या शरीराला फायदे आहेत. हे लाडू तयार करताना अळीव आणि पांढरे तीळ आवर्जून घाला. आता अगदी कमी आचेवरती आपल्याला हे चांगलं सतत हलवत खमंग असं भाजून घ्यायचं आहे. अगदी एक मिनिटातच हे भाजून तयार होतं. आता जर तुम्हाला जर वजनी प्रमाणामध्ये पाहायचं असेल तर या ठिकाणी ही पंचवीस ग्रॅम तीळ आणि पंचवीस ग्रॅम अळीव आहेत. हे पहा, अगदी एक मिनिटातच हे सर्व तडतड उडायला लागलेलं आहे. जेव्हा असा आवाज होईल ना तेव्हा समजावं आपलं हे साहित्य भाजून तयार आहे. आता हे भाजून घेतलेले तीळ आणि अळीव जे आहे ते खोबरं काढून घेतलेल्याच परातीमध्ये काढून घेऊयात.
आज मी हे लाडू तयार करताना मेथी दाणे वापरत नाहीये. जर तुम्हाला मेथ्या वापरायच्या असतील ना तर हे अळीव आणि हा तीळ भाजतानाच यामध्ये आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना तो एक किंवा दोन चमचे मेथी दाणे सुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता. आता आपली जी वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून मी या ठिकाणी एक वाटी मखाणे घेतलेले आहेत. मखाणे सुद्धा आपल्या शरीराला खाल्लेले खूप चांगले असतात. अगदी कमी आचेवरती मखाणे मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत आणि हलकेसे डागपर्यंत खमंग भाजून घ्यायचे आहेत. वजनी प्रमाणामध्ये हे पन्नास ग्रॅम मखाणे आहेत. हे पहा, अगदी दोन मिनिटातच मखाणे खरपूस आणि खमंग भाजून तयार झालेले आहेत. एक मखाणा घेऊन असा बोटामध्ये सोडल्यानंतर अगदी छान असा भुगा होतोय, कुरकुरीत तयार झालेला आहे. जेव्हा असं होईल ना तेव्हा समजावं मखाणे छान असे भाजून तयार झालेले आहेत. आता सर्व साहित्य काढून घेतलेल्याच परातीमध्ये मखाणे देखील काढून घेऊया. आता ह्याच कढईमध्ये आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने एक किंवा दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप चांगलं वितळलं की यामध्ये आपण काही सुकामेवा घालून चांगलासा फ्राय करून घेणार आहोत. सुक्या मेव्यामध्ये मी या ठिकाणी पंचवीस ग्रॅम काजू, पंचवीस ग्रॅम बदाम, पंचवीस ग्रॅम काळे मनुके, पंचवीस ग्रॅम साधे मनुके आणि या ठिकाणी पंचवीस ते पन्नास ग्रॅम पंपकिन सीड्स घेतलेले आहेत. आता मी या ठिकाणी फक्त पंपकिन सीड्सच वापरत आहे, कारण माझ्याकडे ना जेव्हा मी लाडू करायला लागले तेव्हा नेमक्या मगज बी आणि सनफ्लावर सीड्स नव्हत्या. जर तुमच्याकडे सूर्यफुलाच्या बिया असतील ना तर तुम्ही ह्यामध्ये हे लाडू बनवताना सूर्यफुलाच्या बिया आणि मगज बी सुद्धा आवर्जून घाला, ते सुद्धा आपल्या खाल्लेल्या शरीराला खूप चांगले राहतात. आता एक मोठा चमचा आपल्याला लगेचच खसखस सुद्धा घालून घ्यायची आहे. कमी आचेवरती हे सर्व सुकामेवा जो आहे ना तुपामध्ये अगदी एक दोन मिनिटं छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. आता सुक्या मेव्याचं प्रमाण आणि आवड जी आहे ना ती तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही ह्यामध्ये काही अंजीरचे बारीक बारीक तुकडे करून घालू शकता किंवा अक्रोड सुद्धा वापरू शकता. सांगितलेलं लक्षात राहू द्या, ह्यामध्ये पंपकिन सीड्सच्या सोबत ना सनफ्लावर सीड्स आणि मगजबी सुद्धा आवर्जून घाला. हे पहा, अगदी कमी आचेवरती दोन मिनिटं मी मस्त असे सर्व सुकामेवा परतून घेतलेला आहे तुपामध्ये. आता हा सर्व सुकामेवा परातीमध्ये काढून घेऊयात. मागे दोन तीन दिवसापूर्वी भरपूर सारे लाडू दाखवलेले आहेत, अगदी रोगप्रतिकार शक्ती वाढवणारे, शरीराला ऊर्जा देणारे. पाहिले नसतील तर एकदा यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या आणि आवर्जून ते लाडूसुद्धा पहा तुम्ही. सर्व सुकामेवा वाटीने मोजला तर अर्धी अर्धी वाटी मी घेतलेला होता. आता आपण डिंक तळून घेणार आहोत. वाटीने हा डिंक बरोबर अर्धी ते पाऊण वाटी भरलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये शंभर ग्रॅम डिंक लागणार आहे. आता कढईमध्ये मोठे दोन ते तीन चमचे साजूक तूप काढून घ्यायचं आहे. थोडंसं तूप जास्तीचं घालायचं कारण डिंक तळायला ना थोडंसं ते तूप जे आहे ते जास्तीचं लागतं. आता तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे कडकडीत आणि लगेच एकदम डिंक सर्व न घालता थोडा थोडा डिंक घालायचा आणि मस्त असा फुलेपर्यंत खरपूस तळून घ्यायचा. असा डिंक जेव्हा तळतो म्हणजे फुलून तयार होतो ना तेव्हा समजावं डिंक अगदी छान असा तळला गेला आहे. हे पहा, थोडा थोडा डिंक घातला, मस्त असा फुललेला आहे. आता हा तळून घेतलेला जो डिंक आहे तो एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने उरलेला सर्व जो शंभर ग्रॅम डिंक आहे ना तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. भरपूर डिंक घालून हे लाडू तयार करा, एकदम पौष्टिक असे तयार होतात.
डिंक खाल्लेला शरीराला खूप चांगला राहतो. आता सध्या थंडीचे दिवस चालू आहे, रोगप्रतिकार शक्ती वाढवणारे आणि शरीराला ऊर्जा देणारा हा डिंक आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व डिंक मी तळून घेतलेला आहे आणि प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण खारीक पावडर जी असते ना ती तुपामध्ये थोडीशी फ्राय करून घेणार आहोत. आपण सुरुवातीला ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलं ना त्या वाटीने जर मोजलं तर बरोबर दोन वाट्या ही खारीक पावडर भरलेली आहे आणि वजनी प्रमाणामध्ये साडेतीनशे ते चारशे ग्रॅम ही खारीक पावडर आहे. आता ही खारकेची पावडर आहे ना ती मी काळी खारीक जी असते ना त्याची तयार केलेली आहे. तुम्ही पिवळ्या खारकेची पावडरसुद्धा यामध्ये वापरू शकता, पण काळी खारीक खाल्लेली ना शरीराला आणखी चांगली असते पिवळ्या खारीकपेक्षा. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ना खारीकची पावडर ती तुम्ही वापरू शकता. आता या ठिकाणी खारीक जी असते ना ती थोडीशी उन्हामध्ये वाळवायची, तुपामध्ये भाजायची. म्हणजे खारीक तुपामध्ये भाजण्यापूर्वी त्याच्यातल्या बिया काढायच्या आणि छोटे छोटे तुकडे करायचे. खारीक तुपामध्ये भाजली आणि मिक्सरला दळली ना तर छान अशी बारीक पावडर तयार होते. हे पहा, सर्व खारीक पावडर जी आहे साडेतीनशे ग्रॅम मी एकाच वेळी कढईमध्ये काढून घेतलेली आहे. दोन चमचे साजूक तूप घालायचं आणि अगदी कमी आचेवरती साधारण ते तीन ते चार मिनिटं परतून घ्यायचं आहे. म्हणजे कसं खारीकमध्ये जो कच्चेपणा असतो ना तो तुपामध्ये भाजल्यामुळे निघून जातो आणि आपले लाडू छान जास्त दिवस टिकतात देखील आणि चवीला देखील अजूनच छान लागतात. मी आणखी मध्ये तीन चार चमचे साजूक तूप घातलं ही खारीक पावडर भाजताना आणि छान अशी भाजून घेतलेली आहे. चार पाच मिनिटं कमी आचेवरती भाजून घेतली. आता ही भाजून घेतलेली सर्व खारीक पावडर परातीमध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. आता आपल्याला या ठिकाणी गव्हाचे पीठ भाजून घ्यायचं आहे. ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून बरोबर एक वाटी गव्हाचं पीठ आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घ्यायचं आहे, त्यानंतर वापरायचं आहे. आता यामध्ये वाटीने हे गव्हाचे पीठ मोजून घेताना अगदी हलक्या हाताने न भरता दाबून दाबून घट्ट भरून घ्यायचं आहे. म्हणजे कसं प्रमाण अगदी व्यवस्थित येतं. वजनी प्रमाणामध्ये हे अडीचशे ग्रॅम गव्हाचं पीठ आहे. सुरुवातीला अजिबात तूप वगैरे न घालता साधारणतः दोन तीन मिनिटं हे कोरडंच भाजून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं तूप घालून आपल्याला हे गव्हाचं पीठ मस्त असा खरपूस रंग येईपर्यंत म्हणजे गुलाबी रंग येईपर्यंत खमंग भाजून घ्यायचं आहे. आता हे गव्हाचं पीठ घातल्यामुळे काय होतं, लाडूला ना बाइंडिंग खूप छान येतं आणि चव देखील खूप छान लागते. हे पहा, दोन तीन मिनिटं कोरडंच मी भाजून घेतलं. आता साधारणतः तीन चार चमचे साजूक तूप घालायचं आणि कमी आचेवरती तयार झालेल्या गुठळ्या ज्या असतात ना त्या मोडत मोडत आपल्याला हे गव्हाचं पीठ साधारणतः दहा मिनिटं तरी भाजायला वेळ लागणार आहे. जास्त मोठा गॅस करायचा नाही, कमी आचेवरती भाजायचं. म्हणजे कसं खरपूस आतपर्यंत भाजलं जातं, त्यामुळे ना लाडूला चव देखील छान येते. जर मोठ्या गॅसवरती भाजलं, मध्यम गॅसवरती भाजलं तर ते बाहेरून जळणार आहे, अजिबात ते व्यवस्थित लाडू लागणार नाही. त्यामुळे घाई करायची नाही, अगदी कमी आचेवरती भाजायचं मस्त असा गुलाबी रंग येईपर्यंत.
साधारणतः दहा मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मस्त असा गुलाबी रंग येईपर्यंत हे गव्हाचं पीठ खरपूस भाजून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी रंग पाहू शकता, अगदी ह्याच रंगावरती भाजायचं आहे. मध्ये साधारणतः भाजताना मी आणखी दोन चमचे तूप ॲड केलं होतं. तुम्ही तुपाचा अंदाज घेत घेत साधारणतः चार पाच चमचे पोह्याचे या ठिकाणी तुम्हाला हे गव्हाचे पीठ लागणार आहे. आता हे भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ परातीमध्येच काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. हे पहा, अशा प्रकारे सर्व साहित्य लाडूचं मी भाजून घेतलेलं आहे. आता आपण सुरुवातीला जो डिंक भाजून घेतला होता ना तो देखील मी लगेचच परातीमध्ये काढून घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण बारीक करून घेणार आहोत. आता सर्वात आधी सुरुवातीला आपण मखाण्याची पावडर तयार करून घेणार आहोत. छोटं मिक्सरचे भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजून घेतलेले सर्व एक वाटी मखाणे काढून घ्यायचे आहेत आणि मस्त अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे मखाण्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. अगदी छान अशी बारीक झालेली आहे. आता ही तयार केलेली पावडर एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. सर्व साहित्य वेगवेगळं बारीक करायचं आणि बारीक करताना छोटं मिक्सरचं भांडं वापरलं ना तर सर्व साहित्य अगदी छान असं बारीक होतं. आता आपण सुकामेवा जो आहे भाजून घेतलेला तो बारीक करून घेणार आहोत. सुकामेवा जास्त आहे त्यामुळे मी दोन टप्प्यांमध्ये हे बारीक करून घेणार आहे. हे पहा, काही सुकामेवा आधी घालून घेत आहे आणि छान असा बारीक करून घ्यायचा आहे. एकदम बारीक पावडर तयार न करता थोडीशी रवाळ ठेवायचं आहे, म्हणजे थोडेसे ओबडधोबड कण असतात ना सुक्या मेव्याचे ते राहिले पाहिजे, म्हणजे कसं लाडू खाताना ते मध्ये मध्ये आल्यानंतर लाडू अजूनच चविष्ट लागतो, खायला मजा येते. हे पहा, पहिली बॅच सुक्या मेव्याची बारीक करून घेतलेली आहे. आता राहिलेला सर्व सुकामेवा मिक्सिंग बाउलमध्ये म्हणजे आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि बारीक करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे दुसरी बॅच देखील सुक्या मेव्याची छान अशी बारीक करून घेतलेली आहे. मस्त अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. अगदीच पावडर तयार न करता थोडंसं रवाळच ठेवलेलं आहे. सर्व साहित्य काढून घेतलेल्याच मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण जे हालीम आणि तीळ भाजून घेतले होते ना ते सर्व तीळ आणि हालीम मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला ह्यामध्ये मेथ्या घालायच्या असतील तर पोहे खाण्याचे दोन चमचे मेथ्या बारीक भाजून घ्यायच्या आहे आणि हालीम आणि तिळासोबतच बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, हालीम आणि तीळसुद्धा छान अशी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता आपण जो डिंक तळून घेतला होता ना शंभर ग्रॅम, तो सुद्धा सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आहे आणि बारीक कसा करून घ्यायचा आहे. असं डिंक घातल्यामुळे लाडू खूप पौष्टिक तयार होतात, त्यासोबतच ना लाडूला बाइंडिंगसुद्धा छान येतं, कारण डिंक ना चिवट असतो, कोणताही पदार्थ बाइंडिंगसाठी त्याला फार महत्त्वसुद्धा आहे, त्यासोबतच अगदी पौष्टिक मानला जातो. हे पहा, डिंक देखील अगदी छान असा बारीक करून घेतलेला आहे. मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात.
भाजलेले सर्व साहित्य परातीमध्ये काढून ठेवलेले होते, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये मिश्रण बारीक करताना थोडी थोडी खारीक पावडरसुद्धा त्यामध्ये आली होती, म्हणून तुम्हाला प्रत्येक मिश्रण बारीक केल्यानंतर थोडंसं चॉकलेटी रंगाचं दिसत असेल. आता हे पहा, अशा प्रकारे डिंक देखील मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतला. आता परातीमध्ये फक्त आपलं या ठिकाणी तुपामध्ये भाजून घेतलेली खारीक पावडर, भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ आणि भाजून घेतलेले जे सुकं खोबरं आहे ना ते राहिलेलं आहे. आता हे जे सुकं खोबरं आहे ना ते बारीक अजिबात करायचं नाही, छान असं भाजल्यामुळे असं हाताने चुरून घ्यायचं आहे, मस्त याचा बारीक भुगा होतो. त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याला घालायची अजिबात गरज नाही, असं हाताने चुरून घ्यायचं आहे. आता गव्हाचं पीठ आणि खारीक पावडर आहे ना तीसुद्धा ह्या चुरून घेतलेल्या खोबऱ्यासोबतच व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. असं थोडीशी खारीक पावडर तुपामध्ये परतून घेतली ना तर लाडू आपले चवीला एकदम चविष्ट तयार होतात आणि त्याची शेल्फ लाईफ असते ना तीसुद्धा जास्त होते. तीन चार महिने आरामशीर हे लाडू टिकतात. हे पहा, अशा प्रकारे भाजून घेतलेल्या खोबऱ्यामध्ये भाजून घेतलेली खारीकची पावडर आणि गव्हाचे पीठ देखील अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. परफेक्ट. आता आपण जे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून ठेवलेलं होतं दुसऱ्या मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये, ते सर्व साहित्य बारीक केलेलं आता ह्या मोठ्या परातीमध्येच काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे लाडूचे सर्व मिश्रण अगदी व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता लाडू अजूनच चविष्ट तयार होण्यासाठी एक छान असा फ्लेवर येण्यासाठी मी या ठिकाणी एक ते दीड चमचा वेलची पावडर घालत आहे. एक ते दीड चमचा वेलची पावडर घालायची. आता जायफळ आहे ना ते सुद्धा थोडंसं किसून घालत आहे. जायफळ किसून झाल्यानंतर थोडीशी सुंठसुद्धा किसून घालायचं. अशी वेलची, जायफळ आणि सुंठ घातल्यामुळे ना लाडू चवीला अजूनच चविष्ट असे तयार होतात, मस्त असं लाडूला फ्लेवर येतो. हे पहा, अशा प्रकारे आता घातलेली वेलची पावडर, जायफळ आणि सुंठ देखील अगदी व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गूळ किती घालायचा ह्याचा अंदाज कधी कधी आपला चुकतो, त्यासाठी काय करायचं, हे जे तयार करून घेतलेलं लाडूचं सुकं मिश्रण आहे ना ते एखाद्या वाटीने मोजून घ्यायचं. जेवढं मिश्रण भरेल ना त्याच्यापेक्षा निम्मं आपल्याला गूळ वापरायचा, म्हणजे तुमचं प्रमाणसुद्धा चुकणार नाही, लाडूसुद्धा जास्तीचं गोड किंवा जास्तीचे कमी गोड होणार नाही. अगदी परफेक्ट असं गुळाचं प्रमाण तुम्हाला समजेल. हे पहा, अशा प्रकारची मी एक मोठी वाटी घेतलेली आहे. वाटीमध्ये मिश्रण भरताना अगदी चांगलं असं दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे कसं गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट होईल. हे पहा, सुरुवातीला मी दोन वाट्या मिश्रण मोजून घेतलं आणि एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ही तिसरी वाटी मिश्रण आहे. आता अजून आपण किती वाट्या भरतात पाहूयात. हे पहा, अशा प्रकारे ही चौथी वाटीसुद्धा मिश्रणाची भरलेली आहे. आता परातीमध्ये अगदी थोडंच मिश्रण उरलेलं आहे, त्या मिश्रणाने सुद्धा एक वाटी आणखी भरली, म्हणजे अशा टोटल या ठिकाणी पाच वाट्या मिश्रण हे झालेलं आहे तयार. पाच वाट्या मिश्रणासाठी आपल्याला ह्या ठिकाणी अडीच वाट्या गूळ वापरावा लागणार आहे, म्हणजे जेवढं मिश्रण भरेल ना त्याच्या निम्मं आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे, म्हणजे कसं अगदी परफेक्ट असे आपले लाडू तयार होतील. आता हे सर्व मिश्रण ना मी पुन्हा एका ह्या मोठ्या परातीमध्येच काढून घेते, म्हणजे कसं आपल्याला गुळ गूळ जो आहे ना अगदी व्यवस्थित मिक्स करता येईल आणि लाडूसुद्धा छान बांधता येतील.
आता एक मोठी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये या ठिकाणी आपल्याला साधारणतः पाव किलो तरी तूप लागणार आहे. ज्या वाटीने आपण मिश्रण मोजून घेतलं ना त्याच वाटीने बरोबर पाऊण वाटी घट्टसर साजूक तूप आपल्याला ह्या ठिकाणी वापरायचं आहे. पाऊण वाटी म्हणजे अर्ध्या वाटीला थोडंसं जास्त पाऊण वाटी होतं. जर तुम्ही अगदीच पातळ साजूक तूप मोजून घेणार असाल ना तर साधारणतः तुम्हाला एक अख्खी वाटी मिश्रण म्हणजे तूप घ्यावं लागणार आहे. ज्या वाटीने मिश्रण मोजून घेतलं, पाच वाट्या मिश्रण तयार झालं आपलं लाडूचं, त्याच वाटीने मोजून तूपसुद्धा घ्या, म्हणजे कसं अंदाज अजिबात चुकणार नाही. साधारणतः वजनी प्रमाणामध्ये पाहायला गेलं तर घट्टसर आपल्याला पाव किलो तूप लागणार आहे. जर तुमचं पातळ असेल तर अख्खी एक वाटी घ्यायचं आहे आणि घट्टसर असेल तर पाऊण वाटी घ्यायचं आहे, प्रमाण लक्षात असू द्या. जर तुमचं तूप थोडंसं कमी पडलं ना तर लाडू बांधायला तुम्हाला त्रास होईल, कारण तूप थोडंसं कमी झालं ना की काय होतं, जसं जसं हे लाडूचं मिश्रण सुकं होईल ना, कोरडं होईल ना, म्हणजे थंड होईल, तसं तसं मग आपल्याला मिश्रण आणखी कोरडं होतं आणि लाडू बांधता येत नाही. हे पहा, अशा प्रकारे टोटल आपल्याला अडीच वाट्या गूळ ह्या ठिकाणी लागणार आहे. गूळ घेताना आपल्याला केमिकल विरहित गूळ घ्यायचा आहे, म्हणजे अजिबात केमिकल त्याच्यामध्ये नसलं पाहिजे. साधाच गूळ वापरायचा आहे, चिक्कीचा गूळ अजिबात वापरायचा नाही. गूळ घेताना सुरीने चांगला असा बारीक कापून घ्या, म्हणजे कसं पटकन वितळला जाईल. सुरुवातीला मी या ठिकाणी पाऊण वाटी साजूक तूप घातलं घट्टसर. तूप चांगलं गरम झालं की लगेचच ज्या वाटीने लाडूचं मिश्रण मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून अडीच वाट्या बारीक चिरून घेतलेला गूळ घातलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही, लक्षात असू द्या. फक्त घातलेला गूळ तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही, लक्षात असू द्या. फक्त आपल्याला गूळ वितळूनच घ्यायचा आहे, यामध्ये पाणी वगैरे काहीही घालायचं नाही. हे पहा, अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये साधारणतः आपण हा घातलेला अडीच वाट्या गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि तुपामध्ये व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. गुळाचा पाक वगैरे अजिबात केलेला नाही. गुळाचे खडे शिल्लक राहू द्यायचे नाही, लक्षात असू द्या. आता असंच जेव्हा गूळ वितळना वितळला ना की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि गरम गरम हे वितळलेला जो गूळ आहे तो लाडूच्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. संपूर्ण मिश्रण जे आहे ना, संपूर्ण वितळलेला गूळ एकाच वेळी घालायचा आहे आणि फटाफट लाडूच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता ना इथून पुढे तुम्हाला घाई करावी लागेल, कारण जेव्हा मिश्रण गरम असतं ना तर गरम गरम मिश्रणामध्येच तुम्हाला लाडू बांधून घ्यायचा आहे. म्हणजे कसे मस्त असे गोलाकार तयार होतात, अजिबात लाडू करताना त्राससुद्धा होत नाही. जर तुमचं मिश्रण जास्त असेल ना लाडूचं तर तुम्ही साधारणतः अजून एखादं किंवा दोन माणसं तरी तुमच्या जोडीला ठेवा, म्हणजे कसं गरम गरम मिश्रण असताना लाडू बांधले ना की पटकन होतात आणि अजिबात मिश्रण मग लाडू थंड झाल्यानंतर बांधता येत नाही. जर तुपाचं प्रमाण जास्त कमी घेतलं ना की लाडू थंड झाल्यानंतर अजिबात बांधता येत नाही, लक्षात असू द्या. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व वितळलेला गूळ मिश्रणामध्ये घालून घेतलेला आहे, व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आता फटाफट ह्याचे लगेचच लाडू बांधायचे आहे.
तुम्हाला जेवढे मोठे छोटे लाडू बांधायचे असेल ना त्याप्रमाणे तुम्ही हे लाडू बांधून घेऊ शकता. मी आज या ठिकाणी थोडे मोठेच लाडू बांधणार आहे, जास्तीचे छोटे छोटे सुद्धा नाही बांधणार, कारण दिवसातून एक लाडू जरी हा लाडू खाल्ला ना, मोठा बांधला असला तर तर पुरेसा होतो, दोन लाडू खायची गरज लागत नाही. हे पहा, मस्त असा लाडू बांधून तयार झालेला आहे. मस्त असं गोल गरगरीत तयार झालेला आहे. जेव्हा असा लाडू तयार होईल ना गोल गरगरीत, तेव्हा समजावं आपलं सर्व प्रमाण अगदी परफेक्ट आहे, अजिबात काहीही चुकलेलं नाही. आता हा तयार केलेला लाडू एका प्लेटमध्ये ठेवून देऊयात. ह्याच पद्धतीने तुम्हाला मी आणखी एक दोन लाडू तयार करून दाखवते. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे काही एक दोन टिप्स फक्त लक्षात ठेवायचं आहे. गुळाचा पाक अजिबात करायचा नाही. जेवढं लाडूचं मिश्रण भरेल त्याच्या निम्मा गुळ घ्यायचा आहे, त्याच वाटीने मोजून घ्यायचा आहे. तूप मात्र ज्या वाटीने मिश्रण मोजून घेतलं लाडूचं त्याच वाटीने मोजून बरोबर आपल्या पाऊण वाटी घट्टसर तूप घ्यायचं आहे. म्हणजे कसं प्रमाण अगदी व्यवस्थित येतं आणि लाडू छान बांधले जातात. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व जे मिश्रण लाडू आहेत ना दोन तीन ते तयार करून घेतलेले आहेत. ह्याच पद्धतीने उरलेले सर्व लाडू तयार करून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. भरपूर सारे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक लाडू फोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. लाडू पहा, एकदम मस्त असा मऊसूत तयार झालेला आहे, अजिबात कडक वगैरे झालेले नाही. तुमच्या घरातील अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील इतका मऊसूत तयार झालेला आहे. आता हे लाडू डिंकाचे तयार केलेले असल्यामुळे आणि ह्यामध्ये भरपूर साऱ्या पौष्टिक वस्तू घातल्यामुळे इतके रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे, शरीराला ऊर्जा देणारे आणि अगदी शंभर आजारांना पळवून लावणारे हे लाडू आहेत. थंडीमध्ये प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरामध्ये हे लाडू आवर्जून बनवले पाहिजे, इतके शक्तिवर्धक आहे. हे लाडू बिना पाकाचे आहेत, कोणालाही जमतील इतके सोपे आहेत. तीन ते चार महिने हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात. चला तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर जरूर करून पहा. कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.